नाशिक जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. मे महिन्याच्या सुरुवातीपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसानं शेती पिकांचं मोठं नुकसान केलंय. मुसळधार पावसामुळे अनेक भागामध्ये कांद्याच्या उभ्या पिकांचा शेतामध्ये चिखल झालाय, पण अद्याप इथे अधिकारी वर्ग हा फिरकलेलाच नाही. त्यामुळे शेतकरी नाराज असून संतप्त झाले. कृषीमंत्र्यांच्या जिल्ह्यातच शेतकरी वारंवार वाऱ्यावर असल्याची भावना व्यक्त होते. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे नाशिक जिल्ह्यामधील आहेत, पण तरीही कृषीमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये कोणी वाली नाही अशी अवस्था. बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी शेतामध्येच कांदा साठवून ठेवला होता. आता झालेल्या अवकाळी पावसानं कांदा हा सडलाय. लासलगाव जवळील मरळीगोई बुद्रुक, उमराणे, पिंपळगाव या परिसरामध्ये कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान झाले. दुसरीकडे शेतकऱ्यांचं नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे देखील अद्याप झाले नसल्यानं शेतकरी हे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करत आहेत. काल कृषी मंत्र्यांचा तालुका असलेल्या सिन्नर तालुक्यामध्ये पावसानं चांगलं झोडपले. पावसानं शहर आणि तालुक्यामध्ये थैमान घातले, त्यात शेतकऱ्यांचं देखील नुकसान झाले. सिन्नर तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याच्या दोन एकरावरील कांदा शेतातच सडलाय. इतरही अनेक शेतकऱ्यांचं कमी जास्त प्रमाणामध्ये नुकसान झाले. निफाड तालुक्यामधील मरळगोई बुद्रुक येथील शेतकरी उत्तम नामदेव पवार यांचे सुमारे पाच एकरावरील कांदा हा सडलाय. त्यांनी बाजारभाव नसल्यानं कांदा शेतात साठवला होता, पण तो आता पावसानं सडलाय. त्यामुळे शासनानं तातडीनं नुकसानीची पाहणी करून पंचनामे करणं गरजेचं आहे. सिन्नरमध्ये झालेल्या पावसामध्ये बाजार समितीमध्ये खळ्यात पावसाचं पाणी साचल्यानं कांदा हा गोणासह भिजलाय, तर काही प्रमाणामध्ये कांदा अक्षरशः वाहून गेलाय. शेतात भाजीपाला आणि बाजार समितीमधील कांद्याचं मोठं नुकसान झाल्यानं मदतीची अपेक्षा व्यक्त केली जाते. गेल्या पंधरा दिवसात झालेल्या सततच्या पावसानं व खराब हवामानामुळे नाशिक जिल्ह्यातील अनेक ठिकाणी कांद्याचे सात ते सत्तर टक्के नुकसान होऊन कांदा सडलाय. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंदाजानुसार परिसरात शेकडो क्विंटल कांद्याचं नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने झालेल्या नुकसानीची पाहणी करावी व प्रति क्विंटल किमान दोन हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.